विठुरायाचीवाडी गावातील माजी खासदार संजय काका पाटील गटातील कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. युवा नेते रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली गावातील अनेकांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. विठुरायाचीवाडी गावाला विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, युवा नेते रोहित पाटील. रोहित पाटील यांच्या माध्यमातून गावात विकास कामे करणार, अर्जुन गेंड सर. विठुरायाचीवाडी, तालुका कवठे महांकाळ येथे माजी खासदार संजय काका पाटील यांच्या गटाचे मोहन खोत यांच्या गटाला मोठा धक्का बसलेला असून मोहन खोत यांच्या गटातील अनेकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहित दादा आरारावा पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या पुढच्या काळात रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचे देखील सांगितले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रोहितदादा पाटील यांनी गावच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, आम्हाला कामे सुचवा, आम्ही ती कामे मंजूर करून आणू, गावामध्ये विकास कामे करून दाखवू, गावातील ग्रामस्थांनी पक्षाला एक दिलाने साथ द्यावी, आम्ही गावात विकास कामे देऊ, गावाचा चेहरा मोहरा बदलू, असे आश्वासन युवा नेते रोहित पाटील यांनी ग्रामस्थांना यावेळी दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहितदादा पाटील आज विठुरायाचीवाडी गावामध्ये आले होते. रोहित पाटील यांची कर्तव्य यात्रा कवठे महांकाळ तालुक्यात उत्साहाच्या वातावरणात सुरू आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली माजी सरपंच बाळकृष्ण रानोजी खोत, माजी ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल खोत, माजी सरपंच कैलासवासी मारुती आप्पा खोत यांचे चिरंजीव उत्तम खोत, शंकर महारणूर, दशरथ खोत, बापू खोत, शिवाजी खोत, रघुनाथ दोडमिसे, रावसाहेब खोत, सूर्याबा शेजाळ, पांडुरंग शेजाळ, शंकर शेजाळ, बाळासाहेब काका मिस्त्री शेजाळ, रामगोंडा आकेमेडे यांच्यासह अनेकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये या सर्वांनी जाहीर प्रवेश केल्याने माजी खासदार संजय काका पाटील गटाला मोठा धक्का बसलेला आहे. त्याचबरोबर गावातील राजकारण पुन्हा एकदा राष्ट्रवादीसोबत वेगाने जात आहे. गावातील ग्रामस्थांना यापुढे सोबत घेऊन राजकारण करणार असून गावामध्ये रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली विकास कामे करून या पुढच्या काळात विकासाचे राजकारण केले जाईल, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते अर्जुन गेंड सर यांनी व्यक्त केले आहे. यावेळी गावचे लोकनियुक्त सरपंच चैतन्य चव्हाण, माजी सरपंच बाबासो खोत, माजी सरपंच संजय खैरावकर, जालिंदर करांडे यांच्यासह अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेल्यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया.
हॅलो, आम्ही 55 वर्षे मारुती खोत सरपंच यांच्या पाठीशी होतो, पण काही गोष्टी आम्हाला खटका लागल्या. गोरगरिबावर अन्याय, अत्याचार ह्या सगळ्या भानगडीला आम्ही कंटाळून आम्ही मूळचं राष्ट्रवादीतच आहे. अजून आम्ही कुठल्या पक्षात प्रवेश केलेला नव्हता, पण याला थोडंसं उजळणे म्हणून आम्ही रोहित दादाच्या पक्षात आम्ही प्रवेश केलेला आहे आणि राष्ट्रवादीचं आम्ही काम करणार. गोरगरीब जनतेचं जे काय कामं आहेत ते आम्ही दादाच्या नेतृत्वाखाली करणार. शेजाळ, खांडेकर, वावरे, मारनूर आणि काय ज्या ग्रुपची माणसं असतील त्या सर्व माणसांचं आणि श्री माझे ग्रामपंचायतचे सदस्य विठ्ठल खोत वकील हे सुद्धा माझ्याबरोबर, यांनी सुद्धा जाहीर प्रवेश रोहितदादाच्या पक्षात केलेला आहे आणि आम्ही सर्वजण ह्या पक्षाचं काम करणार आहे आणि ठामपणे हे काम करणार आहे. आणि कुणी काय म्हणजे येणे आले नाहीत, गेले नाहीत असं कुणी काय म्हणू नये. आम्ही राष्ट्रवादीचं काम करणार आहे आणि करणारच.
आणि करणारच.